इयत्ता बारावी, विषय वस्त्रशास्त्र, प्रकरण आठ, धुलाईचे घटक आणि निर्जल धुलाई स्वाध्याय. वस्तुनिष्ठ प्रश्न. प्रश्न पहिला, जोड्या लावा. तर उत्तर आहे साबण मेदाम्लाचे क्षार, मृदू पाणी धुलाईसाठी योग्य, निर्जल धुलाई जलविरहित माध्यमाचा उपयोग, डिटर्जंट्स कपड्यांना खळ देणे, पेडिसिस पाण्याच्या अणूंची हालचाल. प्रश्न दुसरा, खाली दिलेल्या पर्यायांमधून योग्य पर्याय निवडून प्रत्येक प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, पाण्याचा जडपणा डिग्रीमध्ये मोजला जातो. दोन, साबण बनवण्याच्या प्रक्रियेला सेपोनिफिकेशन म्हणतात. तीन, कृत्रिम डिटर्जंटची निर्मिती पेट्रोलसैन्य यापासून केली जाते. चार, निर्जल धुलाईचे द्रावक घटक पेट्रोल. पाच, निर्जल धुलाईचा ग्रीज शोषक घटक स्टार्च. प्रश्न दुसरा, खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. एक, पाण्याचा अस्थायी जडपणा पाणी उकळून नाहीसा करता येतो. बरोबर. दोन, मृदू पाण्यात साबण मिसळल्यास साका तयार होतो. चूक. तीन, धुलाईसाठी जड पाणी योग्य असते. चूक. चार, रेशमी व लोकरी कपड्यासाठी निर्जल धुलाई केली जाऊ शकते. बरोबर. पाच, निर्जल धुलाईसाठी द्रावण म्हणून पाण्याचा वापर केला जातो. चूक. प्रश्न चौथा, खालील विधानांना नावे द्या. एक, निसर्गात आढळून येणारा उदासीन साबण रिठा. दोन, असे पदार्थ जे साबणाची क्षारयुक्त व स्वच्छता शक्ती वाढवतात, बिल्डर्स. तीन, धुलाई पद्धत ज्यात पाण्याचा वापर केला जात नाही, निर्जल धुलाई. चार, पाण्याच्या रेणूंची हालचाल, पेडेसिस. पाच, घरगुती स्तरावर सर्वात जास्त प्रचलितपणे वापरला जाणारा पाणी हलके करणारा पदार्थ धुण्याचा सोडा. लघुत्तरी प्रश्न. प्रश्न पहिला, खालील संज्ञा स्पष्ट करा. एक, पेडेसिस. उत्तर, पेडेसिस म्हणजे पाण्यामधील अणूंची किंवा रेणूंची हालचाल. जेव्हा पाण्याच्या रेणूंमध्ये हालचाल होते तेव्हा ती गरम होण्यामुळे किंवा इतर ऊर्जेमुळे होऊ शकते. ही हालचाल अधिक गतिमान असल्यास पाणी अधिक मृदू किंवा प्रभावी धुलाईसाठी उपयुक्त ठरते. डिटर्जंट प्रभावीपणे काम करावा यासाठी पेडेसिस आवश्यक असते, कारण त्यामुळे धुलाईचे द्रावण फायबरच्या आत पोहोचते. दोन, निर्जल धुलाई.
उत्तर, निर्जल धुलाई ही कपडे धुण्याची एक पद्धत आहे ज्यामध्ये पाण्याचा वापर केला जात नाही. याऐवजी पेट्रोलियमजन्य सेंद्रिय द्रव वापरले जातात, जसे की पेट्रोल किंवा इतर सॉल्व्हेंट्स. या प्रक्रियेत रेशीम, लोकर, साटण अशा नाजूक कपड्यांची धुलाई केली जाते, कारण हे कपडे पाण्यात आल्यास खराब होण्याची शक्यता असते. निर्जल धुलाईने कपडे स्वच्छ राहतात आणि त्यांचे स्वरूपही टिकते. तीन, साबणीकरण. साबणीकरण ही एक रासायनिक प्रक्रिया आहे ज्यामध्ये मेद किंवा तेल यांना क्षारासोबत प्रतिक्रिया घालून साबण तयार केला जातो. या प्रक्रियेत ग्लिसरीन व साबण तयार होतो. हे एक बहुधा उकळून केले जाणारी अभिक्रिया असते. साबणीकरणासाठी सोडियम हायड्रॉक्साईड किंवा पोटॅशियम हायड्रॉक्साईड हे क्षार वापरले जातात. ही प्रक्रिया नैसर्गिक व कृत्रिम साबण बनवण्यासाठी मूलभूत असते. चार, मृदू साबण. मृदू साबण म्हणजे पोटॅशियम हायड्रॉक्साईड वापरून बनवलेला साबण जो नरम, चिकट आणि द्रव स्वरूपाचा असतो. तो त्वचेसाठी सौम्य असतो आणि सौंदर्य प्रसाधनामध्ये मोठ्या प्रमाणावर वापरला जातो. मृदू साबण विशेषतः नाजूक कपडे किंवा मुलांसाठी बनवलेल्या उत्पादनामध्ये वापरला जातो. याचे रासायनिक गुणधर्म जड साबणापेक्षा सौम्य असतात, म्हणून तो घरगुती वापरासाठी उपयुक्त आहे. पाच, उदासीन साबण. उत्तर, उदासीन साबण म्हणजे असा साबण ज्याचा पी एच सुमारे सातच्या आसपास असतो आणि जो अम्ल किंवा क्षारीय नसतो. हा साबण त्वचेस सौम्य असतो आणि रासायनिक क्रियेला कारणीभूत ठरत नाही. उदाहरणार्थ रिठा हा एक नैसर्गिक उदासीन साबण आहे जो वनस्पतीपासून मिळतो आणि नाजूक फॅब्रिक किंवा केस धुण्यासाठी वापरला जातो. उदासीन साबण त्वचेच्या ॲलर्जिक प्रतिक्रिया टाळण्यासाठी योग्य ठरतो. प्रश्न दुसरा, कारणे द्या. एक, जड पाणी धुलाईसाठी योग्य नसते, कारण जड पाण्यात कॅल्शियम व मॅग्नेशियमचे प्रमाण जास्त असते. हे घटक साबणातील फॅटी ॲसिडसोबत प्रतिक्रिया देऊन साका तयार करतात. त्यामुळे साबणाची फस कमी होते आणि स्वच्छता योग्य होत नाही. म्हणून जड पाणी धुलाईसाठी योग्य नाही. दोन, जड पाणी हलके करताना धुण्याच्या सोड्याचा योग्य प्रमाणात वापर करावा, कारण धुण्याचा सोडा म्हणजे सोडियम कार्बोनेट हे जड पाण्यातील कॅल्शियम आणि मॅग्नेशियम आयनांशी प्रतिक्रिया करून त्यांचे अघुलनशील संयुग बनवतो. यामुळे पाणी मृदू होते. जर प्रमाण अयोग्य असेल तर पाणी पूर्णपणे हलके होत नाही किंवा कपडे खराब होण्याची शक्यता असते. तीन, रेशमी व लोकरी कपड्यांच्या धुलाईसाठी उदासीन साबण योग्य असतात. उत्तर, रेशीम आणि लोकरी हे प्रथिनांचे तंतू असतात जे अम्ल किंवा क्षाराच्या संपर्कात आल्यास खराब होतात. उदासीन साबणाचा पी एच सुमारे सात असल्याने तो ना आम्लीय ना क्षारीय असतो. त्यामुळे तो नाजूक कपड्यांना इजा करत नाही आणि सुरक्षितपणे धुलाई करता येते. चार, साबणापेक्षा डिटर्जंट्स जास्त चांगले असतात. उत्तर, कारण डिटर्जंट हे कृत्रिम रसायनांमधून तयार केले जातात आणि ते जड पाण्यातही प्रभावी काम करतात. ते साका तयार करत नाहीत, फस जास्त निर्माण करतात आणि तेलकट, चिकट डाग सहज काढतात. यामुळे साबणापेक्षा डिटर्जंट अधिक स्वच्छता करतात. पाच. फरसारख्या कपड्यांच्या धुलाईसाठी निर्जल धुलाई जास्त उपयुक्त असते. उत्तर, फर किंवा रेशमी कपडे पाण्यात धुतल्यास त्यांचे रेषे बसतात, आकुंचन होतो किंवा चमक जाते. निर्जल धुलाईमध्ये पाण्याचा वापर होत नाही आणि त्याऐवजी सेंद्रिय सॉल्व्हेंट्स वापरले जातात, जे नाजूक कपड्यांचे रक्षण करतात. त्यामुळे फरसारख्या कपड्यांसाठी ही पद्धत योग्य आहे. सहा. निर्जल धुलाई केलेले कपडे नेहमी सावलीत वाळवतात, कारण निर्जल धुलाईत वापरले जाणारे सॉल्व्हेंट्स ज्वलनशील आणि वायुविकार असलेले असतात. सूर्यप्रकाशामुळे त्यांचे बाष्पीकरण अधिक वेगाने होऊन कपड्यांची रंगीपंची हानी होऊ शकते. याशिवाय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सावलीत वाळवणे योग्य ठरते. प्रश्न तिसरा, प्रत्येकाची दोन उदाहरणे द्या. एक, स्थायी जड पाण्यात असलेले क्षार. उत्तर, कॅल्शियम सल्फेट आणि मॅग्नेशियम क्लोराईड. दोन, ग्रीज शोषके. उत्तर, हे पदार्थ कपड्यांवरील तेलकट, मेदकट डाग शोषून घेतात. यामध्ये एक स्टार्च आणि दुसरा आहे क्युलाइट. तीन, कृत्रिम डिटर्जंटचे घटक. हे घटक डिटर्जंट तयार करताना वापरले जातात. सल्फोनिक आम्ल आणि अल्किल बेन्झीन. चार, पाणी मृदू करण्यासाठी वापरण्यात येणारे रासायनिक पदार्थ. हे जड पाण्यातील क्षार टाकून मृदू करतात. यामध्ये धुण्याचा सोडा, कॅल्गोन. पाच, साबणाचे प्रकार. वेगवेगळ्या उपयोगासाठी वेगवेगळे प्रकारचे साबण वापरले जातात. उदाहरणार्थ मृदू साबण आणि कडक साबण. प्रश्न चौथा, थोडक्यात उत्तरे द्या. एक, धुलाईमध्ये पाण्याचे कार्य. उत्तर, धुलाई प्रक्रियेत पाणी हे मुख्य माध्यम म्हणून कार्य करते. पाण्यामुळे साबण किंवा डिटर्जंट विरघळतात व ते फॅब्रिकमध्ये प्रवेश करतात. पाण्यामुळे कपड्यातील धूळ, घाण, रंगद्रव्ये आणि घाम सहजपणे मोकळे होतात. तसेच पेडेसिस क्रियेमुळे रेणू हालचाल करून घाण सैल होते. मृदू पाणी विशेषतः धुलाईसाठी योग्य असते, कारण ते फस निर्माण करण्यास मदत करते. याउलट जड पाण्यामुळे साका तयार होतो. धुलाईसाठी पाण्याचा योग्य प्रकारे आणि प्रमाण वापरणे आवश्यक असते. दोन, धुलाईमध्ये डिटर्जंटचे फायदे. उत्तर, डिटर्जंट हे कृत्रिम रसायने असून ते साबणापेक्षा अधिक प्रभावी असतात. हे जड पाण्यातही चांगले फस निर्माण करतात आणि साका तयार करत नाहीत. डिटर्जंटद्वारे तेलकट, मेदकट डाग सहज निघतात. ते थंड पाण्यातही प्रभावी असतात. यामध्ये बिल्डर्स.
सर्फेक्टंट्स, रंग, सुगंध अशा घटकांचा समावेश असतो. डिटर्जंट जलद विरघळतात आणि प्रत्येक प्रकारच्या फॅब्रिकसाठी वापरले जाऊ शकतात. त्यामुळे धुलाईच्या गुणवत्तेत लक्षणीय सुधारणा होते. डिटर्जंटचा उपयोग कमी प्रमाणात करूनही चांगले परिणाम मिळतात. तीन. ग्रीज शोषके आणि ग्रीज द्रावणे यातील फरक. उत्तर, ग्रीज शोषके आणि ग्रीज द्रावणे हे दोघेही कपड्यावरील ग्रीज किंवा तेलकट डाग काढण्यासाठी वापरले जातात, पण त्यांची क्रिया वेगळी असते. ग्रीज शोषके जसे की स्टार्च व क्युलाइट हे डाग शोषून घेतात. हे पावडर स्वरूपात असतात आणि डागावर थेट लावतात. तर ग्रीज द्रावणे जसे की पेट्रोल किंवा ट्रायक्लोरोइथिलिन हे द्रव स्वरूपात असतात आणि ग्रीज विरघळवून काढून टाकतात. ग्रीज शोषके अधिक नैसर्गिक असतात, तर ग्रीज द्रावणे निर्जल धुलाईत वापरली जातात. चार. धुलाईमध्ये साबणाचे कार्य. उत्तर, साबण धुलाईमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. तो एक सर्फेक्टंट आहे जो पाण्यात विरघळून फॅ फॅटी ॲसिड तयार करतो. हे घटक घाण, मेद, तेल यांना वेगळे करून पाण्यात मिसळू देतात. यामुळे कपड्यावरील डाग सहजपणे निघून जातात. साबण पाण्याच्या पृष्ठताणाला कमी करतो, ज्यामुळे पाणी कपड्याच्या तंतूमध्ये खोलवर पोहोचते. मात्र साबण जड पाण्यात साका तयार करून प्रभावी प्रभाव कमी करतो. मृदू पाण्यात वापरल्यास तो उत्तम फस निर्माण करतो व प्रभावी स्वच्छता करतो. पाच. निर्जल धुलाईचा पंप. उत्तर, निर्जल धुलाईमध्ये वापरण्यात येणाऱ्या यंत्रणेत विशेष पंपाचा वापर केला जातो. हा पंप सेंद्रिय सॉल्व्हेंट्स जसे की पेट्रोल किंवा ट्रायक्लोरोइथिलिन यांना नियंत्रित प्रमाणात फवारतो आणि परत खेचतो. त्यामुळे धुलाई करताना सॉल्व्हेंटचा अपव्यय होत नाही. पंपाच्या मदतीने कपड्यावरील ग्रीज, तेल, डाग यांना फॅब्रिकचा रंग खराब न करता काढून टाकता येतो. या पंपाद्वारे बंद यंत्रणेत सॉल्व्हेंट फिरवले जाते, ज्यामुळे प्रक्रिया सुरक्षित व कार्यक्षम ठरते. सहा. जड पाण्याचे तोटे. उत्तर, जड पाण्यामध्ये कॅल्शियम व मॅग्नेशियम यांचे क्षार अधिक प्रमाणात असतात. हे क्षार साबणाशी प्रतिक्रिया देऊन साका तयार करतात, ज्यामुळे साबणाचा फस कमी होतो आणि स्वच्छता योग्य होत नाही. त्यामुळे साबणाचा अपव्यय होतो. शिवाय कपड्यांवर पांढरे डाग राहतात, रंगही उडतो. मशीन व पाईप्समध्ये क्षार साठून नुकसान होते. त्यामुळे धुलाईसाठी जड पाणी अयोग्य मानले जाते. अशा पाण्याला प्रथम मृदू करून मगच वापरणे गरजेचे असते.
सात. धुलाई आणि निर्जल धुलाई यातील फरक स्पष्ट करा. धुलाई आणि निर्जल धुलाई या दोन वेगवेगळ्या पद्धती आहेत. धुलाईत पाणी, साबण किंवा डिटर्जंट वापरले जातात आणि ते सामान्य कपड्यासाठी उपयुक्त असते. यामध्ये थेट घासणे, गरम पाण्याचा वापर इत्यादी असते. तर निर्जल धुलाईमध्ये पाणी वापरले जात नाही, त्याऐवजी सेंद्रिय सॉल्व्हेंट्स वापरले जातात. ही पद्धत रेशीम, लोकर, फरसारखे नाजूक कपडे धुण्यासाठी वापरली जाते. धुलाई सामान्य आणि स्वस्त असते, तर निर्जल धुलाई खर्चिक पण सुरक्षित असते. दीर्घोत्तरी प्रश्न एक अ, पाण्याचे प्रकार स्पष्ट करा. उत्तर, पाणी हे धुलाई प्रक्रियेत मूलभूत घटक आहे आणि त्याचे प्रकार समजून घेणे आवश्यक असते. पाण्याचे दोन प्रमुख प्रकार आहेत, मृदू पाणी आणि जड पाणी. मृदू पाणी. मृदू पाणी हे असे पाणी आहे ज्यात कॅल्शियम व मॅग्नेशियमचे क्षार अतिशय कमी प्रमाणात असतात. हे पाणी साबणासोबत सहज फस निर्माण करते आणि कपड्यांवर साका न बनवता स्वच्छ धुलाई सुनिश्चित करते. अशा पाण्याचा वापर करताना साबणाचा वापर कमी होतो आणि धुलाई अधिक प्रभावी होते. दोन. जड पाणी. जड पाणीमध्ये कॅल्शियम व मॅग्नेशियम यांचे क्षार अधिक प्रमाणात असतात. त्यामुळे हे पाणी साबणासोबत साका तयार करते, ज्यामुळे साबणाची क्रिया कमी होते. हे पाणी धुलाईसाठी अयोग्य मानले जाते. जड पाण्याचे दोन प्रकार आहेत. एक, अस्थायी जडपणा. यामध्ये बायकार्बोनेट्स असतात आणि उकळून हा जडपणा दूर करता येतो. दोन, स्थायी जडपणा. यामध्ये सल्फेट्स आणि क्लोराईड्स असतात व त्यासाठी रासायनिक प्रक्रिया करावी लागते. जड पाण्याचे नुकसान टाळण्यासाठी ते मृदू करण्याची आवश्यकता असते. ब. पाणी मृदू करण्याच्या पद्धती स्पष्ट करा. उत्तर, धुलाईसाठी मृदू पाणी अत्यावश्यक असते, कारण ते साबणासोबत प्रभावी फस निर्माण करते आणि कपड्यांवरील घाण, तेलकटपणा सहजपणे काढते. जड पाणी वापरल्यास साका तयार होतो, ज्यामुळे साबणाची कार्यक्षमता कमी होते. म्हणून जड पाण्याचे मृदूकरण आवश्यक आहे. यासाठी खालील पद्धती वापरल्या जातात. एक, उकळण्याची पद्धत. अस्थायी जड पाण्यातील कॅल्शियम आणि मॅग्नेशियम बायकार्बोनेट्स उकळल्यानंतर कार्बोनेट्समध्ये रूपांतर होऊन गाळ बनून बसतात. त्यामुळे पाणी मृदू होते. ही पद्धत घरगुती उपयोगासाठी सोपी आहे. दोन. रासायनिक पद्धत. धुण्याचा सोडा, कॅल्गोन किंवा फॉस्फेट्स यांचा वापर करून पाण्यातील जड क्षार अघुलनशील संयुगात रूपांतरित केले जातात. त्यामुळे साबणाचा साका तयार होत नाही. तीन. आयन विनिमय पद्धत. जिओलाइट्स किंवा सिंथेटिक रेझिन्स वापरून पाण्यातील कॅल्शियम व मॅग्नेशियम आयन्सची जागा सोडून सोडियम आयन्स घेतात. ही पद्धत औद्योगिक वापरासाठी उपयुक्त असते. या सर्व पद्धती जड पाणी मृदू करून धुलाई प्रभावी करतात.
प्रश्न दुसरा, धुलाईमध्ये वापरण्यात येणाऱ्या साबणाचे प्रकार लिहा. उत्तर, धुलाईसाठी वापरले जाणारे साबण विविध प्रकारचे असतात आणि त्यांची निवड पाण्याचा प्रकार, फॅब्रिकचे स्वरूप आणि डागांच्या प्रकारावर अवलंबून असते. मुख्यतः तीन प्रकारचे साबण वापरले जातात. एक, मृदू साबण. हे पोटॅशियम क्षारापासून तयार होतात. हे जास्त फस निर्माण करतात आणि सौम्य असल्यामुळे हाताने कपडे धुण्यासाठी तसेच त्वचेसाठी वापरले जातात. हे नाजूक फॅब्रिकसाठी योग्य असतात. प्रश्न तिसरा अ, निर्जल धुलाई म्हणजे काय ते स्पष्ट करा. उत्तर, निर्जल धुलाई ही धुलाईची एक विशेष प्रक्रिया आहे, जिथे पाण्याचा उपयोग केला जात नाही. ही पद्धत विशेषतः नाजूक, महागडी आणि पाण्याने धुतल्यास खराब होणारी वस्त्रे जसे की रेशीम, लोकर, फर, साटिन इत्यादीसाठी वापरली जाते. या प्रक्रियेत किंवा डिटर्जंटच्या ऐवजी साबण किंवा डिटर्जंटच्या ऐवजी सेंद्रिय सॉल्व्हेंट्स वापरले जातात. उदाहरणार्थ पेट्रोल, ट्रायक्लोरोइथिलीन, व्हाईट स्पिरिट्स इत्यादी. हे सॉल्व्हेंट्स ग्रीज, मेद व तेलकट डाग सोडवून ते फॅब्रिकवरून अलग करत असतात. ही प्रक्रिया विशेष यंत्रामध्ये केली जाते. यात कपडे फवारले जातात, मग ग्रीज शोषक वापरले जातात आणि शेवटी वाळवले व इस्त्री केली जाते. निर्जल धुलाईत रंग उडत नाही, आकुंचन येत नाही आणि डिझाईन सुरक्षित राहते. या पद्धतीचा खर्च जास्त असतो, पण ती विशिष्ट वस्त्रांसाठी अत्यावश्यक असते. त्यामुळे व्यावसायिक लॉन्ड्रीमध्ये ही सेवा महत्त्वाची मानली जाते. ब, निर्जल धुलाईच्या पद्धती स्पष्ट करा. उत्तर, निर्जल धुलाईसाठी विशिष्ट टप्प्यामध्ये ही प्रक्रिया केली जाते. ती सामान्य धुलाईपेक्षा अधिक काळजीपूर्वक पार पाडली जाते. यामध्ये एक, तपासणी वर्गीकरण. कपड्यावरील डाग, फॅब्रिकचे स्वरूप, रंग टिकवण्याची क्षमता यानुसार वर्गीकरण होते. दोन, ग्रीज शोषक वापरणे. कपड्यावरील तेलकट किंवा ग्रीज डागांसाठी स्टार्च, क्युलाइट यासारखी पावडर वापरून डाग शोषले जातात. तीन, सॉल्व्हेंट फवारणी. पेट्रोल किंवा ट्रायक्लोरोइथिलीनसारखे सॉल्व्हेंट कपड्यांवर फवारले जातात. ते डाग विरघळवून टाकतात. चार, यंत्रामधून प्रक्रिया. विशेष निर्जल धुलाई यंत्रात सॉल्व्हेंट पंपाच्या सहाय्याने कपड्यांवर फवारले जाते आणि पुन्हा खेचले जाते, ज्यामुळे सॉल्व्हेंटचा अपव्यय होत नाही आणि प्रक्रिया सुरक्षित राहते. पाच, वाळवणे व इस्त्री. कपडे सावलीत वाळवले जातात, जेणेकरून सॉल्व्हेंटचे अवशेष नाहीसे होतात. त्यानंतर योग्य तापमानात इस्त्री केली जाते. ही पद्धत महाग असली तरी रेशीम, लोकर, फरसारख्या नाजूक वस्त्रांसाठी अत्यावश्यक आणि सुरक्षित ठरते.